नमस्कार शेतकरी मित्रांनो, Rupali Suryawanshi या आमच्या यूट्यूब चॅनलवर आपल्या सर्वांचे स्वागत. आज आपण कृषी उत्पन्न बाजार समिती नाशिक येथील कांदा बाजारभाव पाहणार आहोत. असेच रोजचे कांदा बाजारभाव पाहण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करून सपोर्ट करा. नाशिक येथे पोळ कांद्याची आवक तीन हजार दोनशे पंच्याण्णव क्विंटलची झाली होती. पोळ कांद्याला भाव मिळाला आहे किमान दर सातशे, कमाल दर दोन हजार सहाशे एक, सर्वसाधारण दर दोन हजार पन्नास रुपये असे होते नाशिक येथील प्रति क्विंटलमधील कांदा बाजारभाव.